व्यासपीठ गावची खबर न्यूज कर्जत तालुका आय आठवले पक्षाचे अध्यक्षपद व संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या कर्जत तालुका अध्यक्ष पदासह संपूर्ण का कार करण्यात आली आहे आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी या संदर्भात अधिकृत पत्र जारी केले असून सद्यस्थितीत ता, कार्यरत असलेले कर्जत तालुका अध्यक्ष हिरामन गायकवाड व त्यांच्या संपूर्ण कार्यकारिणीला पदमुक्त करण्यात आले आहे अशी माहिती जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी दिली आहे आमच्या आदरणीय ऍडव्होकेट डी के बर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जतची जी तालुका देशामध्ये निवडणूक आम्हाला पार पाडायची आहे त्यासाठी त्यांचं जे मार्गदर्शन मला लाभलं त्या अनुषंगाने रायगड जिल्हा अध्यक्ष या नात्याने का तालुका का कार्यकर्ते तालुका अध्यक्ष त्यांची संपूर्ण आज वर्षी मी बरखास्त केलेली आहे ही कार्यवाही राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष रामदास साठवले व संघटन सचिव ऍडव्होकेट बी के बर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली आहे पक्षांतर्गत निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी हा निर्णय घेतल्याचे स्पष्ट करण्यात आले असून जिल्हाध्यक्षांच्या आदेशानुसार कर्जत तालुका अध्यक्ष पद आणि संपूर्ण कार्यकारिणी पुढील आदेश होईपर्यंत बरखास्त राहणार आहे पक्षाचे केंद्रीय निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट बी के बर्वे लवकरच रायगड अध्यक्षांना पुढील निवडणुकीचा कार्यक्रम देणार असून त्यानंतर कर्जत तालुका अध्यक्षपदाची निवडणूक तारीख जाहीर केली जाणार आहे पण नव्या कर्जत तालुका अध्यक्षाची निवड प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याचे आर पी आयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी स्पष्ट केले आहे त्यामुळे सदरील निर्णयामुळे कर्जत तालुक्यातील आरपीआय पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चेला उदाहरण आले असून आगामी निवडणुकीसाठी नव्या नेतृत्वाची प्रक्रिया सुरू असल्याचे साहेब यांच्या आदेशाने या अदे, खऱ्या अर्थाने कर्जत मधील तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकारणीची नाव्याने निवड करण्याचे आदेश पारित झालेले आहे आणि पक्षाचे केंद्रीय संघटन सचिव आणि केंद्रीय प निवडणूक प्र प्रमुख आमच्या आदरणीय ॲडव्होकेट बी के बर्वे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जतची जी देशामध्ये निवडणूक आम्हाला पार पाडायची आहे त्यासाठी त्यांचं जे मार्गदर्शन मला लाभलं त्या अनुषंगाने रायगड जिल्हा या नात्याने कर्जतची तालुका कार्य करणे तालुका अध्यक्षांची संपूर्ण कार्यकारणी आज रोजी मी बरखास्त केलेली आहे आणि बरखास्त तालुका कार्यकारणी केल्यानंतर जी नवीन निवड प्रक्रिया पक्षांतर्गत होणार आहे त्यासाठी आज उद्याकडे मला पक्षाचे जे आमचे निवडणूक प्र प्रमुख आहेत त्या ॲडव्होकेट डी के सवे बार्वे साहेब मला नोटिफिकेशन पाठवून देतील आणि ते नोटिफिकेशन आल्यानंतर येत्या आज उद्याकडे दोन दिवसात पुढील तारीख फायनल होऊन त्या दिवशी कर्ज तालुक्याची पक्षांतर्गत निवडणूक ही पार पाडली जाईल त्या निवडणुकीमध्ये जो निवडून येईल तो नंतरचा कर्जत तालुक्याचा रिमोन पार्ट तालुका अध्यक्ष असेल आणि त्यानंतर कार्यकर्णी अस्तित्वातील तुर्तास आज रिमोड पार्ट ऑफ कर्जत तालुक्याची तालुका अध्यक्ष सहित त्यांची संपूर्ण कार्यकर्णी मी बरखास्त केलेली आहे